संक्षिप्त गुरुचरित्र अध्याय सहावा श्री गणेशाय नम ओम नमो सिद्धाय स्वाहा तया गाणगा पुरात महिमा नूतन होई श्री गुरु श्री लोकयेत श्रीगुरुदर्शनाकारणे एक दर्शना येत सवे पत्नीसहित वयवर्षे साठ असत यवनी नमी श्री गुरु, श्री गुरु पुसती काय इच्छा मानसी ती म्हणे पुढील जन्मासी पुत्र म्हणून या जहाले वांज या जन्मात दूषण करीती समस्त पुत्र व्हावा पुढील जन्मात म्हणून या प्रार्थित असे श्रीगुरु म्हणती तियेसी कोण जाणे पुढील जन्मासी याच जन्मी कन्येसी पावसी ऐसे करीतो मी वृद्धा म्हणे स्वामीसी होत नाही विटाळशी स्वामी म्हणती चिंता कायसी आपण येथे असताना त्याच रात्री होई विटाळशी एक वर्षात कन्येसी जन्म देई वृद्धा हर्षी ऐसा महिमा श्री गुरुचा नाम सरस्वती ठेवीत गुरुसी ती म्हणतं नृसिंह केव्हा येत, उदरी माझ्या तवकृपे हासोनी स्वामी म्हणतं पुढील वर्षी पुत्र होत, होतं वचन यथार्थ पुत्र झाला परियेसा, ऐसा करुणेचा सागर भक्त इच्छा श्री दत्त दिगंबर गाणगापुरी राहत असे नामे एक विप्र स्वामी दर्शनासी येत, सर्वांगी असे कुष्ठ शरणयेई एक एककाष्ट त्याते देत म्हणती सेवी तयाप्रत पाणी घाली नित्य सेवा याची तू करी यासी जव येतील पर्ण जाईल कुष्ठ संपूर्ण ऐकोनी हे आश्वासन विप्रगेही काष्ठाते, संगमावरी जावन, तेथे काष्ठ रोवन, नित्य घाली स्नान त्या काष्ठासी प्रेमाने ऐसे जाती दिवस सात श्रीगुरु पहावयासी येतं कमंडलू तीर्थ घालित मंत्रोनी त्या काष्ठासी तात्काळ पर्णे फुटत, औदुंबर वृक्ष दिसत नृसिंह सरस्वती समर्थ महिमा ऐसा जयाचा तात्काळ विप्राचे कुष्ठ जात सुवर्ण देह त्याचा होत नृसिंह स्वामी श्रीदत्त ऐशालीला तयाचा एकदा सायन देवासी जाती संगमासी दावोनी वर्षा मायेसी मन त्याचे पाहिले म्हणती जाई ग्रामात अग्नि घेऊनी ये परत दोन सर्प पाठवीत पथ दाखविण्या तया लागी काशी महिमा सांगत गुरु भक्ती करावी म्हणत दिव्य दर्शन घडवीत तया सायन देवासी एक तंतुकार भक्त स्वामी सेवा करीत झाडणे सारवणं करीत आश्रमात राही तो शिवरात्री पर्वासाठी यात्रेसी जाती सर्व ग्रामवासी भक्त तेथे राहिला स्वामी म्हणती तयासी तू कान गेलासी तो म्हणे तुम्ही शिवची असता जावे कशाला शिवरात्रीचे दिवशी स्वामी म्हणती तयासी चल जाऊ श्रीशैल्यासी यात्रा पाहूनही येऊया तो म्हणे श्रीशैल दूर असत, पंधरा दिन चालाया लागत, आज शिवरात्र असत, कैसे पोचू म्हणत असे त्यासी जवळ बोलावीत पायधरी म्हणती घट्ट दुसरे क्षणी श्रीशैल पर्वतात जाऊन या पोचले ते स्वामी म्हणती भक्ताप्रत तू जाई मंदिरात भक्त जाई मंदिरात शिवदर्शन करावया मल्लिकार्जुन शिवलिंगात श्री नृसिंह सरस्वती दिसत, लोक त्यांचे दर्शन घेत पाहुनी विस्मित होत असे करोनी तेथे नमस्कार परतोनी येई बाहेर जेथे बैसले श्री गुरुवर तेथे या नमित असे म्हणे आत तुम्हीच आहात बाहेरई तुम्हीच आहात तुम्ही असता गाणगापुरात लोक येथे येती का स्वामी तया म्हणती क्षेत्र महिमा सांगती तो म्हणे नृसिंह सरस्वती मायेत मजला पाडू नको तूच अससी परमेश्वर भरोनी राहसी चराचर ऐसे म्हणूनी नमस्कार करी भक्त श्री गुरुते नंदी नामा ब्राह्मण सर्वांगी कुष्ठ श्वेतवर्ण तुळजापुरा जावोन तीन वर्षे आराधिले तीन संवत्सर उपवास द्विज कष्टला बहुवस निरोप झाला त्यास चंदला परमेश्वरी जवळी जाणे जगदंबेचा निरोप घेऊन आला चंदला परमेश्वरी स्थानी सात पुरश्चरणी, पुनरपी केले उपवास देवी त्यासी निरोप देतं गाणगापुरी जावे म्हणतं तेथे असती श्री दत्त बरा ते होशील तू विप्रासी क्रोध येत म्हणे तू देवी असत, मनुष्या पासी का पाठवीत ऐसे म्हणे देवीसी पुन्हा देवी, देवी स्वप्नात येत, क्रोधे त्यासी म्हणतं तो नर नवे दत्त जाई शरण तया लागी दुसरे दिनी प्रभाती निघे गाणगापुरासी प्रवास करोनी अष्टदिशी गाणगापुरी पोचत असे दुरोने गुरुसी नमस्कारित श्री गुरु त्यासी म्हणत देवी पासोनी मनुष्याप्रत का आलासी नरवरा ऐकोनी ऐसे मात चरणी नमस्कार करीत म्हणे तू ईश्वर असत जाणीले मनीचे सर्वही श्री गुरु म्हणती सायन देवासी न्यावे संगमी यासी दूर टाका त्याच्या वस्त्रांसी संगमी स्नान करवावे नवी वस्त्रे द्या यासी आणा मग गाणगापुरासी ऐसे सांगोनी तयासी संगमी देती पाठवणी या जुनी वस्त्रे दूर टाकत, संगमी स्नान करीत सुवर्ण देह होत, कुष्ठ गेले निघून या यई मग गाणगापुरात स्वामींचे स्तवन करीत म्हणे तू त्रैमूर्ती साक्षात नररूपे अवतरला ऐसे अगाध महिमान नित्य होई अन्नदान ते स्थान अपार महिमा तेथीचा हिपरगी ग्रामात नंदी नामे कवी असत शिवावरी कवित्व करीत पाच कवन नित्य करी लोक म्हणती तयाप्रत नृसिय सरस्वती श्रीदत्त त्यावरी करी काही कवित्व ऐसे म्हणती तयाला तो म्हणे श्री शंकर त्यासी अर्पिले जिव्हार नृसिंह सरस्वती गुरुवर नरस्तुती मी न करी ऐसे बोलूनी आपण गेला शिवपूजे कारण पूजा करिता ध्यान लागले तया द्विजासी लिंगस्थानी नृसिंह सरस्वती बैसले तयासी दिसती हासोनी त्या ते म्हणती माझी पूजा करितोसी का पाहोनी ऐसा चमत्कार करी साष्टांग नमस्कार म्हणे नृस्य सरस्वती श्री शंकर नररूपे अवतरला येवोनी गाणगापुरात साष्टांग नमस्कार करीत कवित्व करी नित्य ऐसा महिमा श्री गुरुंचा गाणगापुरी श्री गुरु राहतं दर्शना येती सात भक्त सर्वही श्री गुरुते म्हणतं यावे आमुच्या घरासी श्रीगुरु सर्वां हो म्हणती सर्वही आपल्या घरा जाती पुन्हा कालांतरे मेटी म्हणती श्रीगुरु घरी आले आठ रुपये झाले आपण अपार महिमा नारायण सात ठाई गेले आपण गाणगापुरीही होतेची श्रीगुरु नृसिंह सरस्वती अवतरला असे त्रैमूर्ती गाणगापुरी वास करीती आता असे प्रत्यक्ष किती वर्णावा महिमा जेथे वेदांची झाली सीमा लक्षावधी भक्तजना उद्धरिले पहा गुरुने गाणगापूर संगम मार्गात शेतकरी एक राहतं नमस्कार करी नित्य श्री गुरु जाता संगमी श्री गुरु एकदा म्हणत काय आहे तुझ्या मनात तो म्हणे शेतात विपुल धान्य पिकावे श्री गुरु म्हणती तयाप्रत कापोन टाकी शेत विस्मये पाही भक्त काय करावे म्हणून या परीक्षणात सावरणं म्हणे आज्ञाप्रमाणं टाकी शेत कापोन, वेडा म्हणती लोक त्याते परी घडले विपरीत त्या रात्री अति वर्षा होत, सर्वांचे पीक होई नष्ट वाचले पीक भक्ताचे कापलेल्या शेतात अठरापट धान्य होत, ज्वारी वाटे लोकांत ओला दुष्काळ म्हणून या ऐसा अगाध महिमा वर्णिता होई सीमा एकेक -एक ईश्वरी महिमा स्वामी सरस्वतीची मनोनी सरस्वती गंगाधर करी श्रोत्यांसी नमस्कार नृसिंह सरस्वती गुरुवर श्री दत्त पहा प्रकटले अध्याय सहावा संपूर्ण